Audio Jungle. Audio Jungle.
खाल्ल्या जातात, त्याची विषबाधा ही खूप घातक असते. 95% त्यामध्ये मृत्यू होतोच अशी ती कंडिशन असते. त्या संदर्भात आपल्याला समाजात थोडी जागरूकता निर्माण करायची आहे. त्याचा जर वेळेवर उपचार केला, ते औषध पचण्याच्या अगोदर शरीराच्या बाहेर काढलं तर त्यामध्ये किती फायदे होऊ शकतात, पेशंट वाचवू शकतो. एकाच छताखाली सर्व सुविधा असतात, जसं की त्यामध्ये आपल्याला गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट पण लागतात, फिजिशियन सरांनी बघितलेलं असतं, त्यानंतर गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट लागतात, नेफ्रोलॉजिस्ट लागतात, कारण की जे शरीरात गेलेलं विष आहे ते प्लाझ्माफेरेसिस नावाने, त्या प्रोसिजरच्या नावाने आपल्याला बाहेर काढायचं असतं. तर हे सर्व एकाच छताखाली असल्यामुळे त्या रुग्णाचा जीव वाचला हे सांगण्याचा आज आपण इथे प्रयत्न करत आहोत. तर मी आनंद देशमुख सरांना सांगतो की त्याबद्दल थोडी माहिती द्यावी पेशंटबद्दल आणि त्यांच्या आजाराविषयी.
दुपारी इथं आमच्या सांगण्यावर उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद. मी स्वतः माझे टीम मेंबर्स आणि हॉस्पिटल मॅनेजमेंटतर्फे तुमचा आभार मानतो. विशेष करून ही प्रेस मीट बोलवण्याचं कारण स्वकौतुक किंवा दवाखान्याचं कौतुक हे असण्यापेक्षाही एका विशिष्ट प्रकारच्या आजारामध्ये ज्याच्यामध्ये मृत्युमुखी पडण्याची शक्यता खूप जास्त असते त्याच्यामध्ये वेळीच उपचार केला आणि रुग्णाच्या सुदैवाने सगळ्या गोष्टी जर कशा व्यवस्थितशीर घडून आल्या तर त्याचं ज्याला आपण आउटकम म्हणतो किंवा उत्तर मिळणं म्हणतो रुग्णाच्या प्रकृतीचं, ते किती चांगल्या पद्धतीने असू शकतं, हा सकारात्मक संदेश समाजात जावा याच्यासाठी म्हणून आपण त्यांनाही ऍक्च्युअली थोडंसं त्यांना कानकोंड होणार आहे रुग्णांना, पण ते आपल्या विनंतीवर ते सुद्धा स्वतः आलेले आहेत. आता आपले इथे 15-18 दिवस ऍडमिट असताना त्यांच्याशी थोडेसे संबंध जुळले, त्याच्यामुळे आपल्या विनंतीला मान देऊन ते सुद्धा आलेले आहेत. याच्यामध्ये सर्वप्रथम सगळ्यात महत्वाची गोष्ट मी रुग्ण आणि रुग्ण म्हणण्यापेक्षा रुग्णाचे नातेवाईक, त्यांचे मिस्टर यांचं आभार मानू इच्छितो की त्यांनी थ्रू आउट परिस्थितीमध्ये उपचार करणाऱ्या मी, आमचे सहकारी आणि रुग्णालयाच्या व्यवस्थापनावर पूर्णपणे विश्वास ठेवला. कधी कधी एखाद्या कठीण परिस्थितीत सगळ्या गोष्टी चांगल्या घडून येतात, तसं त्यांनी थोडंसं रागाच्या भरामध्ये, आजकाल सगळ्याच आपल्या सर्वच मंडळींना राग फार पटपट येतो, तर मी नेहमी विनोदासाठी म्हणजे थोडं विषयांतर होईल की माझ्या सगळ्या 20 पेशंटला म्हणत असतो की आमच्याकडे गोळ्या मिळतात, तुम्हाला नवऱ्याला राग आला, मुलांना राग आला, सासूवर राग आला तर आधी त्यांना द्या, मग तुम्हाला द्या, म्हणजे नॅशनल मीडियात बातमी होईल, एवढी छोटी मोठी बातमी होत नाही. तर जालन्यावरून त्यांना प्रायमरी जो प्रथम उपचार असतो त्या आजारासाठी, ज्याला आपण N-ॲसिटिल सिस्टीन नावाचं औषध म्हणतो, जे पहिल्या 24 ते 48 तासात जर दिलं गेलं तर लिव्हर आणि किडनी डॅमेज होणं वाचू शकतं. तो उपचार करून नंतरचं गांभीर्य सांगून आपल्याकडे पाठवलं होतं. आपल्याकडे आलं तेव्हा रुग्ण खूपच सुस्थितीत होता, आला तेव्हा.
पण उलट्या होत होत्या, थोडीशी मळमळ होत होती. त्यांची सांपत्तिक स्थिती आणि त्यांचा आपल्यावरचा विश्वास हे लक्षात ठेवून आपण त्यांना जवळजवळ 60 ते 72 तास जनरल वॉर्डमध्ये ठेवलं. त्या बाबतीत आपण त्यांना वारंवार कल्पना देत होतो की पेशंट कधीही सिरियस होऊ शकतो, कारण साधारणतः आपण ज्या पद्धतीने आता डिस्कस करणार आहोत पुढचं, की तो जो काही सिरियस झाला तो 5व्या दिवशीपासून साधारणतः पेशंट सिरियस व्हायला सुरुवात होते. जनरल वॉर्डमध्ये ठेवल्यानंतर पहिल्या एक दिवस बरा असल्यानंतर एक 2-3 दिवसानंतर मात्र रात्री त्यांना ICU हलवलं. पहिल्या दिवशी हलवल्यानंतर त्यांचे जे ब्लड रिपोर्ट आपल्याकडे ऍडमिट झाल्यावर आणि दुसऱ्या दिवशी थोडेसे स्थिर होते, ते लिव्हरचे रिपोर्ट प्रचंड प्रमाणात खराब व्हायला सुरुवात झाली होती. तर त्याला आम्ही अलार्मिंग साईन म्हणतो. याच्यामध्ये फक्त दवाखान्यातील व्यवस्थापनाचं आणि डॉक्टरांच्या टीमचं यश एवढंच की प्रॉबेबली हे सौम्य आजाराहून तीव्र प्रकारचा आजार होत असताना आपण त्याला पकडू शकलो. आणि मग त्यांच्या मिस्टरांशी बोलणं केल्यानंतर त्यांनी सर्व पुढचा उपचार करण्यासाठी आपल्याला परमिशन दिली. जेव्हा त्यांच्या लिव्हरला इजा झाल्याचे जे काही पॅरामीटर्स रक्तामध्ये येतात ते प्रचंड वाढायला सुरुवात झाल्यावर आपल्याकडे इनहाऊस जे गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आहेत, आज ते हैदराबादला गेले, डॉक्टर चेतन राठी, त्यांनी पहिल्या दिवशी पण रुग्णाला पाहिलं होतं आणि त्यांनी तेच सांगितलं होतं की 3-4 days are important. जर 5 दिवस पूर्ण चांगले काही न जाता झाले तर रुग्ण बरा झाला असं म्हणता येईल, पण be watchful on day 3, day 4, day 5. तर आपण तसं लक्ष ठेवून होतो, त्यांच्याशी बोलत होतो आणि मग त्या दिवशी सकाळी त्यांची शुद्ध हरपायला लागली, ज्याला आपण हिपॅटिक एन्केफॅलोपॅथी म्हणायला लागलो म्हणतो, आणि रक्तामधल्या लिव्हरचे एन्झाईम्स वाढायला लागले किंवा आणखीन जे काही आमचे पॅरामीटर्स असतील ते रुग्णाच्या प्रकृतीच्या दृष्टीने अतीव चिंताजनक म्हणजे जास्तीत जास्त खराब व्हायला लागले. त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं की याला डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट ही लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, पण आता सध्याच्या सध्या परिस्थितीमध्ये इतक्या इमर्जन्सीमध्ये लिव्हर बदलायचं नसेल तर प्लाझ्मा फेरेसिस नावाची एक ट्रीटमेंट असते. जसं डायलिसिस असतं तसं प्लाझ्मा फेरेसिस असतं, त्याच्याबद्दल डॉक्टर सचिन सोनी बोलतील. तर आपल्याकडील तज्ज्ञ doctor nephrologist doctor Sachin Soni यांनी सुद्धा तात्काळ आम्ही एकमेकांशी चर्चा करून तिला वेळीच प्लाझ्मा फेरेसिस करायचा निर्णय घेतला आणि एक 2 सलग प्लाझ्मा फेरेसिस केल्यानंतरही एक 24-48 तास तिची प्रकृती नाजूक होती, पण हळूहळू करत तिने आपल्या उपचारांना साथ द्यायला सुरुवात केली आणि आज आता सुदैवाने आपण असं म्हणू शकतो, आजच त्यांनी मला आता 11:30 वाजता दाखवलंय, त्यांचे लिव्हरचे रिपोर्ट्स आणि रक्ताचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, पेशंटही चालत आलेली आहे. जसं मी सुरुवातीला म्हणालो की एखाद्या डॉक्टरसाठी किंवा एखाद्या डॉक्टरांच्या टीमसाठी मरणशय्येवर असलेला पेशंट चांगला होणं याच्यापेक्षा सर्वोच्च अवॉर्ड हा काही नसतो. पण या निमित्ताने त्यांनी म्हणजे कितीतरी गोष्टी झाल्या की जालन्याच्या डॉक्टरांनी योग्य वेळी त्यांना हे सांगितलं की हा उपचार जालन्यासारख्या ठिकाणी होणार नाही, तुम्हाला इथं जावं लागेल. इथं आल्यानंतर त्यांनी दवाखान्यावर आणि दवाखान्यातील डॉक्टरांवर दाखवलेला विश्वास, तिसरी गोष्ट, थ्रूआउट आपण जे काही सांगतोय त्यांना प्रोॲक्टिव्हली रिस्पॉन्स करत त्यांचे मिस्टर, त्यांचे बहीण सतत, म्हणजे आपला ICU close ICU आहे, तिथं फक्त एका वेळेला किंवा दोन वेळेलाच रुग्णाच्या नातेवाईकांना जाता येतं, पण ते सतत ICUच्या बाहेर अगदी म्हणजे थांबलेले असायचे. डॉक्टरांनी काहीही सांगितलं तरी त्यांचा कधीही नकार नव्हता. यातला एक आमच्या डॉक्टरांकडून सांगण्याचा मुख्य मुद्दा म्हणजे जर तुम्ही डॉक्टरांना पूर्णपणे समर्पित झालात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला तर कुठलाही डॉक्टर तुमचं निश्चित वाईट करणार नाही आणि याचा अनुभवही त्यांना आला. त्यांनी आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाला आम्ही सगळी टीम मंडळी पात्र ठरू शकलो याचा आम्हाला अभिमान आहे. आणि असे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये लोकांना कधी कधी भीती वाटते की बाबा आपण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला गेलो की खूप टेस्ट होतात किंवा कदाचित खूप जास्त प्रमाणात बिल होतं. तर हा जो काही खोटा समज आहे, कुठल्याच रुग्णाची किंवा आपल्या कुणाच्याच आयुष्याची किंमत ठरत नाही, पण जो काही त्यांना खर्च झाला त्याच्यामध्ये दोन मुलं असलेल्या आणि एक काळजी घेणारा नवरा असलेल्या एका बाईला पुनर्जन्म मिळाला, त्याची किंमत पैशामध्ये मोजता येत नाही. आणि एका दवाखान्यामध्ये ICU care आहे, डायलिसिस आहे, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आहेत आणि प्रोॲक्टिव्हली बोलणारी फिजिशियनची टीम आहे. या सगळ्या गोष्टी एकत्रित आल्या आणि त्यांचा विश्वास आणि दवाखाना व्यवस्थापनाने वेळोवेळी पुरवलेल्या सगळ्या गोष्टी, जसं इन हाऊस ब्लड बँक आहे आपल्याकडे.
ते ज्यावेळेस आम्ही इथं आलो, म्हणजे जालन्यामधून ज्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं की मेडिकल हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, त्यावेळेस मी फर्स्ट टाइम मी त्यांच्याशी भेटलो. त्यांनी जे रटॉल जे उंदीर मारण्याचे जे औषध आहे माझ्या मिसेसने घेतलं होतं. आज मग ज्यावेळेस त्यांनी ट्रीटमेंट चालू केले, नंतर त्यांनी मग आम्हाला प्रत्येक वेळेस सांगायचे की जसं की जे प्लाझ्मा प्लस जे आहे ते ज्यावेळेस चढवतो आपण त्यावेळेस रक्तस्राव होऊ शकतो, त्याच्यामध्ये पेशंट दगावू शकतो, हे आम्हाला सतत त्यांनी सांगत होते. आणि दोन वेळा ते झालेलं आहे त्याच्यावर, त्याच्यामध्ये पेशंट काही दगावलेलं नाही. आज पेशंट आहे. मी सरांचा खूप आभारी आहे आणि त्यांच्या टीमबद्दल मी खूप आभारी आहे, कारण माझी बायको आज तुमच्या सगळ्यांमध्ये बसलेली आहे, मी तिला घेऊन आलो. सर, तुमचा खूप खूप आभारी आहे आणि मेडिकल हॉस्पिटलचा मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
मैं यहाँ पे आया उसके लिए सबका धन्यवाद। और जैसे हम हर बार कुछ बात करते हैं तो ये जो ऐसे डिफिकल्ट केसेस होते हैं उसको ट्रीटमेंट के लिए tertiary care, quaternary care centre चाहिए, लाइक मेट्रो सिटी में जो होते हैं। तो उसी प्रकार के सेंटर के जो रिक्वायरमेंट होती है, जो मेडिकल इक्विपमेंट चाहिए, हाई एंड मेडिकल इक्विपमेंट चाहिए और एक्सपर्ट डॉक्टर्स की टीम चाहिए to manage this type of ailments. So we are fortunate to share कि हम लोग मेडिकल में अपन ने उस क्वाटरनरी केयर की इंफ्रास्ट्रक्चर और उसके लिए जो भी अद्यतन और एडवांस डॉक्टर्स की, एक्सपर्ट डॉक्टर्स की टीम चाहिए, वो अवेलेबल है. सो जैसे आप देख रहे हो, अभी एक एक्सपर्ट जैसे गैस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आज अवेलेबल नहीं है, वरना वो भी हमारे साथ यहाँ पे किसी. सो एक रुग्ण को अच्छा करने के लिए मल्टी डिसिप्लिनरी कितने लोगों की इन्वॉल्वमेंट चाहिए और वो सब एक ही रूफ के अंदर होना है. It's a boon for Marathwada and हम लोग वही हमारा उद्देश्य है और वही हमारा एफर्ट्स है कि हम मराठवाड़ा में ऐसी सर्विस प्रदान करते रहे कि कोई ऐसा चीज़ नहीं है कि जो यहाँ पे ट्रीट नहीं हो सकती है या कोई ऐसा गंभीर इलाज नहीं है जो यहाँ पे हम उसका ट्रीटमेंट नहीं कर सकते. ये जो हम आज डिस्कस कर रहे हैं रेटल पॉइजनिंग का केस एक एग्जाम्पल है और ऐसे हमने I think बहुत सारे क्रिटिकल केसेस मैनेज भी किए हैं एंड उसको अच्छे से ट्रीट करके हमने they are at their home happily. So I am fortunate to, I mean, congratulate sir and complete team की हमने इस लेवल की ट्रीटमेंट यहाँ पे हम प्रदान कर रहे हैं. सो वही उद्देश्य है कि आप लोग का वही सपोर्ट चाहिए कि इसको आप पहुँचाइए गाँव गाँव तक कि कोई भी चीज़ ऐसा नहीं है जो मेडिकल में हम ट्रीट नहीं कर सकते और उसको हम अच्छा नहीं कर सकते. ठीक है, thank you, thank you so much.
नमस्कार, गुड आफ्टरनून. हे जे विष असतं म्हणजे रेटॉल, तर त्याच्यामध्ये फॉस्फरस नावाचा पदार्थ असतो. हे फॉस्फरस नावाचा पदार्थ जो आहे.